शेतकरी मित्रांनो, राम राम. गावकरी ते काय रावकरी अशी एक म्हण आहे आपल्या बा याच्यामध्ये मराठीमध्ये. दुसरी गोष्ट, या ठिकाणी आपण जे उभा आहोत या ठिकाणी सर्व ही गाव गावकरी मंडळी आहेत. आणि मला एक या ठिकाणाहून सांगावं असं वाटतं की बऱ्याच ठिकाणी तलाव आहेत, तलाव पंक्चर झालेले आहेत, तलावातून पाणी निघून जात आहे. पहिला पाऊस पडला की मोठ्या प्रमाणावरती लगेच भिंतीमधून तलावमधले पा पाणी जे आहे ते निघून जातं. त्यातून जे पाणी जातं त्याचे जे कारण आहेत ते नवीन नवीन आहेत. म्हणजे ठेकेदारांनी व्यवस्थित माती लावली नाही, ज्यांनी गुत्त्यामध्ये घेतला होता त्यांनी व्यवस्थित काम केलं नाही, किंवा जास्त मुरुम होता, किंवा खेक काय खेकडे असतील, खेकडे होणार नाही, पण तशीचसुद्धा ऐकण्यात येतं की खेकड्यांसुद्धा भिंत जी ती फुटलेली आहे. झाडाच्या मुळ्याद्वारे जे झाड आहे, झाड वाढलं आणि झाडाच्या मुळ्यानंतर झाड जळालं, त्याच्यानंतर जी पोकळी तयार होती, त्यानंतर कुजणं, कुजल्यानंतर तिथून ती पोकळी तयार होणं, तिथून थोडी जर फट पाण्याला मिळाली की हजारो लिटरचा दाब असतो आणि त्या दाबानुसार पूर्ण जी भिंत आहे ती खंगळून जाते आणि त्याच्यानंतर खालच्या शेतकऱ्यांचा फार मोठा त्यातून नुकसान होतं. म्हणजे त्याच्यामधून होणाऱ्या ज्या अडचणी ते वाढत वाढत जातात. पाठीमागची तुमच्या ज्या विहिरी असतील त्या जम जमीनदोस्त होतील, त्या पूर्ण गाळाने भरतील, तुमचे पिकं खरडून जातील आणि त्या सर्व होऊ नये आणि गावाला चांगलं पाणी मिळावं म्हणून सर्व जी मासेगावची टीम ही झटताना आपण पाहतोय. तर यामार्फत अनेक एन जी ओ या का कामामध्ये यांना मदत करत आहेत. आणि दुसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाचं, पैसा तुमच्याकडं आहे ठीक आहे, एखादी एन जी ओ तुमच्याकडं आहे ठीक आहे, पण तुमच्याकडं सुपीक डोके तुमच्याकडे असले पाहिजे आणि ते सुपीक डोके जे आहेत ते गावकऱ्यांचे झाले पाहिजेत, कारण की एकाच्या मनानुसार हे कधीच होणार नाही. बरोबर आहे ना? बरोबर. याला सगळे गावकरी यांनी साथ दिली तरच हे काम शक्य आहे. आणि भविष्यामध्ये म्हणतात की आज तेलाला, डिझेलला याला महत्त्व आहे, पण कालांतरानं पाण्याशिवाय दुसरं कशालाच महत्त्व राहणार नाही. तुमच्या शरीरात पाणी आहे, तुमच्या जमिनीवरती पाणी आहे, म्हणून आपण जिवंत आहे. पण जसजसा हा काळ जाणार आहे तसतसे आपल्या भागातले जे वृक्ष आहेत, हे वृक्ष पाणी आहे म्हणून वृक्ष आहे, पण एकदा का हवामान कोरडं झालं, आता आपल्याकडं जर टेम्परेचर पाहिलं तर जवळपास आर्द्रता, टेम्परेचर तर वाढतंच आहे, पण आर्द्रतासुद्धा पंधरा टक्क्याच्या दरम्यान आता उन्हाळ्यामध्ये राहिलेली आहे. तर आर्द्रता जसजशी कमी होत जाईल, टेम्परेचर जसं जसं वाढत जाईल, तसं तसं आपण वाळवंटाकडे जाणार आहोत. आणि वाळवंटाकडे ज्या ठिकाणी आपण गेलो त्यावेळेस हळूहळू झाडं कमी होणार आहे. म्हणजे एकाला आपण जसा खो म्हणतो, एकाला खो द्यायला गेलो दुसरा खो, दुसऱ्याला गोला तिसरा खो. जसं कोंबड्याचं उदाहरण देतो, माझ्या कोंबड्या तुम्हाला माहिती आहे, तर एका कोंबडीने एकीला मारला, दुसरी कोंबडी दुसऱ्याला मारते. त्याच पद्धतीने निसर्गसुद्धा तुम्हाला या एकदा तुम्ही गुरफटले की गुरफटत जाणार आहात, आणि एकदा का सुरुवात झाली आपल्या अधपतनला की त्याला थांबवणारं कोणी नाही आहे. तर आता आपल्या आपली शेती आपली प्रयोगशाळेच्या माध्यमातून मी भरपूर काही प्रश्न उ- उपस्थित केलेले आहेत, त्याच्यामध्ये भरपूर विषय आपण घेतलेले आहेत. आता मध्यंतरी आपण मधमाशी मधमाशीचा सुद्धा विषय हातात घेतलेला आहे.
जर पाणी नसेल झाड नसणार आहे, झाड नसले फुलं नसणार आहे, फुलं नसले मधमाशी नसणार आहे आणि मधमाशी नसली की पूर्ण तुमची जीवसृष्टी चार वर्षामध्ये पूर्ण नष्ट होईल, हे शास्त्रज्ञाचं मत आहे आणि ते आपल्यालाही कळत आहे. कारण की आपल्याकडे आता कांदा लावला आहे, ह्या गावामध्ये सुद्धा कांदा आहे. मग आता येताना बघितला तर कांद्याला उत्पन्न होत नाही, टरबुजाला टरबूज निघत नाही, मोसंबीची जर फळं फुलं आली तर ते गळून जातात. पण कारण काय तर पाणी. आणि पाणी जर पंक्चर होऊ नये म्हणलं तर तुमच्याकडे जर शेत तलाव असेल किंवा पाझर तलाव असेल तर त्याला तुम्ही जी पंक्चर आहे ते पंक्चर कशा प्रकारे काढता ते आपण विचारपूस या सर्व मंडळींना आपण करणार आहोत. तर आपल्याला या गावामधले जे प्रतिष्ठित नागरिक आहेत ज्यांच्या माध्यमातून हे सगळं काम चालतंय, आपण बोलतो ना, तर त्यांची आपण मुलाखत घेऊ. आणि या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्हाला सुद्धा आव्हान आहे, तुमच्या गावात सुद्धा जर अशी टीम असेल तर नक्कीच पुढं या. आपण पुढं आल्यानंतर आपल्या पिढीसाठी आपण करणार काम करणार आहोत. कारण की मानवजात एकच आहे, जग एकच आहे, पृथ्वीहून अजून आपण दृष्टी कुठेही शोधलेली नाही आहे. त्या कारणानं आपल्याला जर काम करायचं असेल आपल्या पुढच्या पिढीसाठी तर नक्कीच आपण या बाबतीमध्ये विचारपूस करायला पाहिजे आणि हा व्हिडिओ नक्की बघा. तर भाऊ राम राम, आपलं एकदा नाव सांगा.
मी चतुर्भुज आनंदे, माजी सरपंच मासेगाव आणि ग्रामपंचायतचं सध्या काम पाहतो.
बरं, हे पंक्चर होतं पाझर तलाव आणि याच्यामधून पाणी आलं की पाणी निघून जायचं, बरोबर आहे.
हां, हो हो
तर मग या कामी तुम्ही आता हे सर्व तुमचे एका विचाराचे सगळे लोक तुम्ही जमलेले आहात, हे का करावंसं वाटलं आणि यातून फायदा काय होईल?
हो. नाही, काय होतं याच्यामध्ये पावसाळ्यामध्ये पाऊस पडला की दोन महिनेच पाणी या ठिकाणी राहत होतं आणि दोन महिन्याच्या नंतर आमचं गाव ह्या पाझर तलावाच्या खाली पूर्ण गाव आहे, चांगली जमीन खाली आहे, पण पा पाणी पुरवठ्याची विहीर या पाझर तलावाच्या खालीच आहे. परंतु दोन महिने पाणी पाऊस उघडला म्हणजे पाऊस गेला, पाऊस गेला की लगेच पा ह्या पाझर तलावामधून पाणी लिकेज होतं आणि ह्या पाण्याचा काहीच उपयोग होत नव्हता. त्याच्यामुळं आमची अशी इच्छा झाली की बाबा ह्या पाझर तलावाचं जर शासनाने जे काम केलं आहे ते काम एकदम बोगस झालेलं होतं. मग ह्याचं जर पाझर तलावाच्या भिंतीचं जर काम केलं तर पाणीचं स्टोरेज जास्त दिवस राहील आणि त्याचा फायदा पाणी पुरवठ्याच्या विहिरीला बी होईल आणि जवळपासच्या शेतकऱ्याला पण त्याचा फायदा म्हणजे बऱ्याच हिवाळ भरण्यासाठी का होईना पण बऱ्याच दिवसाकरता होईल. त्यामुळं एक आमच्या मनामध्ये इच्छा होती, ती आम्ही इच्छा समस्त महाजनच्या ज्या नूतन दिदी आहेत यांच्याकडे व्यक्त केली आणि त्यांनी त्यांच्या समस्त महाजनच्या वतीने एक तळ्यातील मारुती या ठिकाणचा एक पाझर तलाव त्याची पण त्यांनी दुरुस्ती करून दिली आणि ह्या इनाम जमिनीमध्ये जो पाझर तलाव आहे आपण आपण ज्या ठिकाणी आज उभे आहेत ह्या पण पाझर तलावाचं त्यांच्याकडे आम्ही रिक्वेस्ट केल्याच्यानंतर त्यांनी याचं पण काम करून देण्याचं मान्य केलं. आणि आज आपण या ठिकाणी आता सर्वजण गावकरी आणि आमचे समस्त आपल्या जीवनवृक्ष टीमचे नारायणभाऊ देवकुते यांच्या माध्यमातून या ठिकाणी आज हे पाझर तलावाच्या दुरुस्तीचं काम होतं आहे. ही एक चांगली गोष्ट आहे, कारण या ठिकाणी जर पाण्याचं स्टोरेज वाढलं तर गावाला पाणी पुरवठा जी करणारी विहीर, त्या विहिरीला पाणी मुबलक मुबलक राहील आणि जवळपासच्या शेतकऱ्याला पण त्याचा फायदा भरपूर प्रमाणात होणार आहे.
बरं, समाजामध्ये आता असे काम करणारे भरपूर, इच्छा असणारे भरपूर आहेत. आता तुम्ही नेमकं पंक्चर काढलं म्हणजे काय काढलं, म्हणजे जसं पाणी पाझरून जात होतं म्हणतात, तर आता तुम्ही नेमकं काय करायला जेणेकरून पाणी यात थांबल आणि पाणी पाझरून जास्त जाणार नाही, पाणी हे मुरल.
हां, हे काय आहे, ज्यावेळेस या पाझर तलावाचं काम झालं त्यावेळेस एक कॉन्ट्रॅक्ट पद्धत असते. गोतेदार लोक काय करत असते, त्यांचं काम फास्ट करून टाकायचं, मोकळं व्हायचं, बिलं उचलायची, मोकळी व्हायचं.
टक्केवारी ठरलेली असती, ते सगळ्याला आपल्याच माहिती आहे.
हां, त्यांचे त्यांचे ते कमिशन कमिशनसाठी त्यांचे ते काम करतात.
बरोबर
ह्या पाझर तलावाची त्या टायमाला जर पिचिंग चांगली झाली असती व्यवस्थित तर पाझर तलाव लिकेज झाला नसता.
बरोबर बरोबर बरोबर
तर मग आता समस्त महाजनची जी ही टीम आहे, हे का करतात, याचं पूर्ण याला पूर्ण उकरून याचं दबई चांगली, ह्या पाझर तलावाची दबई म्हणजे भिंतीची दबई चांगली करतात.
बरं,
दबई चांगली झाल्यामुळं जे पाणी होणार, लिकेज जे पाणी होणार आहे हे लिकेज पाणी होत नाही, पाणी लिकेज व्हायचं थांबतं आणि त्याचा स्टोरेज ते मध्ये उकरून स्टोरेज वाढवतात. त्याचा फायदा एवढाच होतो किंवा पाणी लिकेज होत नाही आणि पाणी जास्त दिवस साचले जातं, टिकले जातं.
त्याचा फायदा तसा होतो बा.
हां,
तर प्रत्येकाने मला एक यातून सांगावंसं वाटतं की आपल्या गावात जर पाझर तलाव होत असेल तर त्या पाझर तलावाची भिंत कशी होती, त्या तुमच्या काय म्हणतो आपण त्याला, शासनाला आपण दिलेलं स्ट्रक हे असतो, स्ट्रक्चर नाही म्हणता येणार, एस्टिमेट, त्या एस्टिमेटनुसार होतंय का हे आपण बघायला पाहिजे. आणि तसं जर होत नसेल तर हे जे काम आहे हे तुमच्यासाठी होणारं काम आहे, तुमच्या टॅक्समधून होणारं काम आहे. तर त्यासाठी आपण काय करता येईल, आपल्या लेवलला काय करता येईल. प्रत्येकाच्या हातात मोबाईल आहे, प्रत्येकाकडे फेसबुक आहे, प्रत्येकाकडे व्हॉट्सअप आहे, त्याचा कसं समाजापर्यंत पोहोचवता येईल, त्याला कसं अंकुश लावता येतील, त्याच्या अधिकाऱ्यांना सांगून कसं त्याला थांबवता येईल. ठीक आहे, भ्रष्टाचार वाढलेला असेलही पण आपलीही जबाबदारी ते थांबवायची आहे, कारण की आपला रोड, आपला टाकी, आपली पाईपलाईन, आपलं पाझर तलाव हे आपलं आहे, आपल्या गावचं आहे, त्यात आपण नक्की जी काही काम आहे त्यात करायला पाहिजे. बरोबर का नाही?
नाही, बरोबर आहे ते. याच्यात काय आहे, प्रत्येक माणसाचा पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे.
बरोबर
गव्हर्नमेंटचं जे काम असतं, रस्त्याचं असो की पाझर तलाव असो, जे गुत्तेदार असतो, हे गुत्तेदार तो त्यातला चार पैसे उरावा या हेतून तो काम करतो.
बरोबर,
आणि गावाचा पाहणाऱ्या लोकांचा जे दृष्टिकोन असतो हे वेगळा असतो.
ते शासनाचं.
कोणी उभा राहून तिथं काम करून घेत नाही, मग त्याच्याकडे लक्ष नसतं.
हां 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 बरोबर,
शासनाचं काम आहे, त्यांनी गुत्तं घेतलंय तो करीन, का काय घेणं देणं आपल्याला.
हां बरोबर बरोबर
जर गावातल्या लोकांनी जर उभा राहून जर काम करून घेतलं व्यवस्थित, त्या टायमाला जर याची जर चांगल्या प्रकारे काळीची माती टाकून जर दबाई झाली असती तर एवढं हे पाणी लिकेज झालं नसतं.
बरोबर,
पण आप हां, त्याचा फायदा शंभर टक्के झाला असता ना.
त्याचा फायदा झाला असता.
पण लोकांचा पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा असतो, लक्ष देत नाहीत आपण.
म्हणजे जमीन आपली गेली शेतकऱ्यांची, पण जो उद्देश सफल व्हायला पाहिजे, हां जो उद्देश तो व्हायला झाला नाही.
हां, जमीन आपली गेली, पैसे शासनाचे गेले. हां, जमीन आपली गेली, पैसे शासनाचे गेले, फायदा गुत्तेदाराचा झाला.
नक्कीच याचा विचार आपण करायला पाहिजे. आणि ह्या सर्व टीम जी आहे मासेगावची, तर त्यांचे मी आभार मानतो. त्यातली त्यात भाऊ देवकाते यांचं जे काम आहे हे काम खूप वृक्षामध्ये फार मोठं काम आहे, ते आपण समोरच्या व्हिडिओमध्ये दाखवणारच आहोत. ही सर्व टीम वृक्ष सं संवर्धनामध्ये यांनी फार ग्रेट काम असं केलेलं आहे. देशी झाडांचं संगोपन त्यांनी असं केले. त्यांच्या त्या किती क्षेत्र आहे आपलं?
साठ एकर झालं.
साठ एकरवरती त्यांचं ते काम झालेलं आहे. तर त्याची समोरच्या व्हिडिओमध्ये आपण ते पूर्ण दाखवणार आहोत. आपण आपण या सर्व गावकऱ्यांचं मी धन्यवाद मानतो की एक चांगला मार्ग त्यांनी आपल्या शेतकऱ्यांसाठी दाखवलेला आहे. तर आपल्याला काही मेसेज द्यायचा आहे शेतकऱ्यांना?
एक प्रश्न म्हणजे गाव हां.
बर
या ठिकाणी समस्त महाजनच्या वतीने जे काम करण्यात आले, अशाच पद्धतीनं आमच्या गावामध्ये मराठवाडा ग्रामीण विकास संस्था औरंगाबादची, ती पण गेल्या वर्षीपासून त्यांची काम करण्याची इच्छा होती, परंतु गेल्या वर्षी थोडा उशीर झाल्यामुळं त्यांना जे काही त्यांच्या संस्थेमार्फत मंजुऱ्या आहेत त्या काही घ्यायच्या असतात, त्या मंजुऱ्या झाल्या नाही. ह्या वर्षी त्यांना ते ह्या ठिकाणी जो खाली जो वड आहे, नाला आहे, त्या नाल्याचं खोलीकरण आणि सरळीकरण त्यांनी ह्या वर्षी करायचं ठरवलेलं आहे. त्यांचं पण काम आता चार दोन दिवसात ते पण चालू होणार आहे. याच्या खालो म्हणजे खालीच नाला खोलीकरण, सरळीकरण आणि एक सी एन बी झालेला आहे आमचा कृषी विभागामार्फत, त्याचं पूर्ण स्ट्रक्चर खराब झालेलं आहे, ते स्ट्रक्चर पूर्ण ते दुरुस्त करून देणार आहेत.
बर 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 बर
त्याचा बी फायदा गावाला भरपूर होणार आहे. त्याच्यानंतर आमचं गाव जसं अटल भूजल योजना होती, त्या अटल भूजलमध्ये गाव निवडल्याच्या नंतर हैदराबादची इक्रिशॅट म्हणून एक कंपनी आहे, त्या कंपनीनं आमचं गाव मराठवाड्यामध्ये फक्त दोनच गाव घेतले त्यांनी, लातूरमध्ये एक आणि जालना जिल्ह्यामध्ये आमचं मासेगाव एक, असे दोन गाव त्यांनी निवडले.
हो बर बर
आणि गेली चार वर्ष झाले ते गावामध्ये त्यांच्या कंपनीमार्फत माती परीक्षण असन, पाण्याचं स्टोरेज कुठं वाढवता येईल, पाण्याचं स्टोरेज कुठं करता येईल, याच्यासाठी ते गेली चार वर्ष बी बियाणं कमी कालावधीमध्ये बियाणं शेतकऱ्याला म्हणजे परवडन, जास्त उत्पन्न कसं होईल, पावसाळीच पाण्यावर कसं शेतकऱ्याला उत्पादन मिळेल, याच्यासाठी पण ते गेली चार वर्ष झालं गावामध्ये त्यांचे दोन माणसं आमच्या गावामध्ये काम करतात. त्याचा पण फायदा बऱ्याच शेतकऱ्याला झाला, कारण आमच्याकडं पावसाळ्यामध्येच जेवढं विहिरीला पाणी होतं तेवढ्या पाण्यावरच तुरीचं उत्पादन ह्या वर्षी चांगलं झालं.
बर बरोबर.
फक्त त्या कंपनीने जे बियाणं दिलं होतं त्या बियाणाचं उत्पन्न चांगलं झालं. तसं ती एक कंपनी, पुन्हा बी एक दोन कंपन्या आहेत. कारण मी काय ठरवलेलं आहे, आम्ही आता नारायण भाऊ असेल, आम्ही असतील, यांच्या संपर्कात आलो त्यावेळेसपासून गावासाठी आमच्या गावाला पाण्याची गरज आहे आणि पाण्यावर काम करणाऱ्या बऱ्याच एन जी ओ संस्था आहेत. मग ज्यावेळेस आम्ही ग्रामपंचायतकडे आमच्याकडे इथे येते किंवा आम्हाला काम करायचं आहे, नाला सरळीकरणाचं करायचं, खोलीकरण करायचं आहे, आम्हाला ठराव द्या, आम्ही त्यांना कोणाच नाही म्हणत नाहीत, कारण की ते काम आपल्या गावात करायला लागलेत आणि आमचं लक्ष असतं की बाबा हे काम करायलेत ना, चांगली गोष्ट आहे. एखाद्या वाड्याचं जर काम यायला ह्या वाड्यात दिलं तर दुसऱ्या एन जी ओला आपण दुसऱ्या वाड्याचं देऊ आणि खोलीकरण गावाचं होईल, जेणेकरून त्या ठिकाणी खोलीकरण होऊन पाण्याचं स्टोरेज वाढेल आणि शेतकऱ्याला फायदा होईल.
बर बर
अशा पद्धतीनं आम्ही अनेक संस्था, अनेक ट्रस्ट गावामध्ये येतात, आम्ही त्याला कोणालाच नाही म्हणत नाहीत. उलट एखादा शेतकरी जर विरोध करायला तर त्यालाच मन परिवर्तन करून त्या ठिकाणी काम व्हावं हीच आमची मनामध्ये खूप इच्छा असती. त्या हिशोबाने आम्ही काम.
बर असे पद्धतीने सगळं ही जी मंडळी आहे ही मंडळी काम करून घेतात. पण पहिला प्रश्न अजून एक उपस्थित होतो, तुमचंच गाव का?
हा, आमच्या आमच्या आमच्याच गावाचा विषय म्हणजे असा आहे की आमच्या गावाला बारा तेराचा दुष्काळ तर सोडाच, पण सतत पाणी टंचाई भासवणारं आमचं गाव आहे.
बरोबर आहे. <laughs>
मा जर तालुक्याचा जर विचार केला तर आमच्या गावाला एनी टाईम टँकर चालू असतं.
बरं, नाही नाही टँकर तर सगळ्याच गावाला चालू आहे, पण त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये मला हे असं वाटतं,
म्हणजे एक वर्ष नाही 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 पण पावसाळ्यात पण पा पावसाळा पावसाळा हिवाळा आणि उन्हाळा कंटिन्यू पावसाळा हिवाळा उन्हाळ्यामध्ये पण पाण्याचे टँकर चालू होतं.
हां बरोबर, तुम्ही शेतकऱ्यांना पटवून देऊ शकले बुवा या सगळ्या गोष्टी.
आणि आमची हां शेतकऱ्याला पटवून दिलं आणि शेतकऱ्याचा उत्साह त्याच्यामध्ये, लोकवर्गणी, लोकसहभाग स्वतः.
बरोबर,
आता तुम्ही विचार करा ना, दर शनिवारी जीवनाची टीम येते तळ्यातल्या मारुतीमध्ये.
हो हो,
गावातले दहा पाच जण ज्यांचं ज्यांचं रिकामपणा असेल, ज्यांचं नसन बी, हे जरी म्हणल्याच्या नंतर तिथं ते लोक स्वतःहून येते, श्रमदान करतात.
श्रमदान कर श्रमदान कर.
नुसतं श्रमदान करीत नाहीत तर फुलना फुलाची पाकळी गावातल्या प्रत्येक माणसाने त्या ठिकाणी पैसे दिलेले आहेत.
बर बर बर,
म्हणजे ऐंशी नव्वद टक्के लोकांनी फुलना फुल फुलाची पाकळी त्या ठिकाणी दिलेत.
हां
गावातलं इतर बी काम असन, दहा टक्के लोक सहभाग असन, स्वतःहून लोक देतात.
नक्कीच. तर त्याच्यामध्ये आपण हे समजलं पाहिजे की जे चांगली टीम तुमच्याकडे असेल, ही सर्व जी टीम आहे, ही मासेगावची चांगली टीम, त्यानंतर भाऊ देवकाते, हे जर तुमच्याबरोबर असे जर व्यक्ती असतील तर नक्कीच आपल्या आजूबाजूच्या ज्या संस्था आहेत ज्यांना शेतकऱ्यावर खर्च करायचा असतो, पण खर्च करायला गेलं तर नुसता खर्चच दिसतो, उत्प जे झालेलं काम दिसत नाही, असं आपण बऱ्याच ठिकाणी पाहतो सुद्धा. पण आपण जर असे गावकरी जर असतील, दोन पावलं जर ते पुढं आले तर नक्कीच चार पावलं समोरचे सुद्धा समोर येतात, हे आपल्या या कामामधून दिसतंय. तर नक्कीच आपल्या ज्या सर्व संस्था मासेगावमध्ये काम करत असेल त्यांचे मी धन्यवाद मानतो.
तर आता आपण ह्या ब्रॉडकास्टमध्ये जे नानांनी गावाबद्दलची माहिती सांगितली, तर मला एकच तुम्ही गावासाठी त्यांचा जो प्रश्न विचारला, मासेगावच का, तर दोन गोष्टीसाठी मासेगाव. एक तर लोकसहभाग यांचा मोठ्या प्रमाणावर होतो, म्हणजे संस्कार जो आहे, म्हणजे अगदी मंदिराची वर्गणीपासून तर कुठलाही प्रस्ताव जर त्यांच्या गावकऱ्यासमोर ठेवला तर सढळ हाताने सगळे आर्थिक आणि बौद्धिक वैचारिक सगळीच मदत करणारी मंडळी इथं आहेत, म्हणून मासेगाव.
बरोबर, हां बरोबर
दुसरी गोष्ट, मासेगावला भूगोल असा आहे की ह्या तालुक्यातल्या जेवढ्या नद्या उगम पावतात हा टॉप आहे आणि इथूनच पाण्याची सुरुवात होती, त्यामुळं भौगोलिक पण त्यांची गरज आहे. आणि तिसरी गोष्ट की त्या प्रत्येक गावामध्ये गलिच्छ असं राजकारण असतं. एवढंच गाव असं वाटलं की राजकारण नाही असं मी म्हणणार नाही, पण विकासाच्या कामात राजकारण न करता, म्हणजे आता टोकाची माणसं दोन वेगवेगळ्या पक्षाचे जरी असले तरी विकासाचं काम किंवा असं सकारात्मक काम असं तर सगळे मंडळी एकत्र येतात.
बरोबर, सगळे एकत्र येतात, बरोबर, ते महत्त्वाचं.
हा अशा दोन तीन गोष्टीसाठी मासेगावच.
नक्कीच
आणि निश्चितच येत्या दोन तीन वर्षामध्ये जसं जालन्याचं कडवंची झालं तसं घनसावंगीचं मासेगाव हे एक आपल्यासाठी आदर्श उदाहरण असं होईल असं मला वाटतं.
नक्कीच नक्कीच नक्कीच. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच लिहा. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. आणि मासेगावचे आपण सर्वात त्यांचं एक चांगलं काम म्हणजे साठ एकरमध्ये वृक्ष लागवड, देशी वृक्ष लागवड त्यांनी केलेली आहे, ते मी तुम्हाला नक्कीच बघायला टाकतोच आहे. आता समोरच्या व्हिडिओ तुम्हाला ते बघायला मिळेल. तर खूप चांगलं ग्रेट असं काम या सर्व मंडळींनी उभा केलेलं, त्यांची मी आपल्या सर्व शेतकऱ्यांच्या वतीने धन्यवाद मानतो. आणि असंच मासेगावसारखे दृष्टिकोन ठेवून आपणही आपल्या पूर्ण गावागावात टीम उभारावी आणि पंक्चर असतील, वृक्षारोपण असतील आणि अशी काही बऱ्याचशा जे कामं असतील, विधायक कामं ज्याच्यामध्ये खोलीकरण असेल, बांध बंदिस्ती असेल, हे सर्व जलतारा पण असेल, जलताराही नक्कीच आपण भाऊ विचार करावा. जलताराचे मी भरपूर व्हिडिओ टाकलेले आहेत, तर जलतारासुद्धा याच्यामध्ये उपयोग करून घ्यायला हरकत नाही. तर सर्व मंडळीचे धन्यवाद देतो आणि थांबतो. राम राम भाऊ, राम राम.
सोळापासून घनसावंगी तालुक्यामध्ये आणि समस्त महाजन यांच्या सहकार्यानं गिरीशभाई शहा, नूतन दिदी देसाई यांच्या सहकार्यानं जे जलसंधारणाचं काम चालू आहे त्यामध्ये आत्तापर्यंत नाला खोलीकरण आणि नाला सरळीकरणचे जवळपास पन्नास ते पंचावन्न गावामध्ये कामं झालेले आहेत. याच हे काम या टीमचे सर्वेसर्वा नारायणभाऊ देवकते यांच्या पाठपुराव्यामुळं, यांच्या मेहनतीमुळं या पंचावन्न गावामध्ये झालेलं आहे. त्यामध्ये आमचा जो देवराई प्रकल्प आहे तळ्यातील मारुती येथील, तिथे एक दोन एकोणीसशे सत्तरच्या पूर्वीचा पाझर तलाव होता, तो पंक्चर होता. तो पंक्चर पाझर तलावाचं पंक्चर हे समस्त महाजनच्या शंभर टक्के सहकार्यानं नारायणभाऊ देवकतेच्या पुढाकारानं कंप्लीट झालेला आहे. त्यानंतर दुसरा पाझर तलाव आहे हा मासेगाव शिवारातीलच इनाम जमिनीतला, हाही पाझर तलाव पंक्चर झालेला होता. या तलावाचा पंक्चर काढण्याचा कामाचा शुभारंभ आज शेतकरी आणि सर्व टीमच्या भाऊंच्या हस्ते केलेला आहे. आणि ह्या पाझर तलावाच्या पंक्चरमुळं गावातील गावांतर्गत असलेले बोर, इतर पाण्याचे स्रोत आणि या परिसरातील असलेले सर्वच पाण्याच्या स्रोतावर पहिला पाऊस पडला आहे, पाझर तलावात पाणी साचलं की डायरेक्टली आठ दिवसात चार दिवसात पाणी येण्यासाठी मदत होईल. आणि या भागात जे डिसेंबरमध्ये पाणी संपत होतं प्रत्येक विहिरीचं, ते ते फेब्रुवारी मार्चपर्यंत टिकलं जाईल. धन्यवाद.
किती विहिरीला फायदा होईल?
अंदाजे जवळपास एक शंभर सत्तर ऐंशी विहिरी आणि पन्नास एक बोर प बोरला या तलावाचा डायरेक्टली फायदा होईल.
धन्यवाद.
यानंतर टीमचे सर्वे सर्व आमचे मार्गदर्शक ज्यांच्या पुढाकारातून या तालुक्यामध्ये एक खूप मोठी चळवळ उभा राहिली जलसंधारण कामाची, त्यासोबत वृक्ष लागवड व संगोपन हे खूप मोठं काम झालं, ते श्री नारायणभाऊ देवकते यांना मी विनंती करतो त्यांनी दोन मिनिटे या कामाविषयी माहिती द्यावी.
आज तळ्यातील मारुती संस्थानामध्ये जे आपण तलावाचं लिकेज काढलेलं आहे, त्या लिकेजच्या नंतर दुसरा हा तलाव आहे. ह्या इथं पण वाण्याचा मारुती हा तलावाचं नाव आहे.
इकडूनच या ना.
तर या तलावात गेल्या अनेक वर्षापासून हा बांधारा बांधला, पण गावकऱ्याला याचा फायदा होत नव्हता. हा पंक्चर होता. तर ही पंक्चर काढण्याचं काम गिरीशभाई शहा यांच्या समस्त महाजन व नूतनदिदी देसाई यांच्या प्रयत्नामुळं आज हा प्रकल्प इथं होतोय. विशेष गोष्ट अशी की त्यांनी पूर्ण सहकार्य करून, म्हणजे आतापर्यंतचे जेवढे कामं जलसंधारणचे झाले त्याच्यात पन्नास टक्के शेतकऱ्याचा लोकसहभाग आणि शेतकऱ्या पन्नास टक्के एन जी ओ किंवा समस्त महाजन असा प्रकल्प आतापर्यंत होते. पण हा एकमेव असा प्रकल्प आहे ज्याच्यात शंभर टक्के समस्त महाजनने सहकार्य केलेलं आहे. डिझेल आणि ते मशीन हे सगळं त्यांचं आहे. आणि ही जी काम करणारी यंत्रणा ही राजस्थानहून आलेली, अतिशय मोठा असा अनुभव आहे त्यांचा. गुजरातमध्ये शेकडोच्या संख्येने त्यांनी असे पाझर तलाव दुरुस्त केले आहेत किंवा नवीन निर्माण केले आहेत. अशाच पद्धतीचा महाराष्ट्रातला हा पहिला प्रयोग आहे आणि हा पहिला प्रयोग जालना जिल्ह्यातल्या मासेगाव या गावात एक झाला, त्याच्यानंतर दुसरा इथं आहे. अशाच पद्धतीचे अनेक प्रयोग ते यानंतर इथं करणार आहेत. तर हे राजस्थानहून आले आसारामजी बापू यांनी एक तलाव इथं दुरुस्त केलेला आहे, दुसरा पण यांच्या सहकार्याने हे ट्रॅक्टरच्या माध्यमातून हे लिकेज किंवा पंक्चर असं काढतात. या प्रसंगी मुद्दा म्हणून आपल्याच तालुक्यातील ज्यांची माझी शेती माझी प्रयोगशाळा असं जे एक यूट्यूब चॅनल आहे, त्या यूट्यूब चॅनलचे दीपक भाऊ बुनगे आज आपल्यामध्ये उपस्थित आहेत. त्यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि गावकऱ्यांच्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आज आपण या कार्यक्रमाचा शुभारंभ केलेला आहे. आत्ताच साहेबांनी सांगितल्याप्रमाणे गावातील साधारण सत्तर ऐंशी विहिरी आणि परिसरातील शेकडो एकर जमिनीला ह्या तलावाचा फायदा होईल. तर अतिशय आनंद आहे की अशा पद्धतीचं एक शासनाचं स्ट्रक्चर इथं उभा होतं, पण ते फक्त देखावा होतं. त्याचा जसा पाहिजे ज्या उद्देशाने हा तलाव तयार केला होता तो उद्देश सफल होत नसल्यामुळं आज खऱ्या अर्थाने हा तलाव निर्माण होतोय असं मला वाटतं. निश्चितच ह्या गोष्टीचा ह्या गावकऱ्यांना फायदा व्हावा. उपस्थित सर्व गावकऱ्यांना मी विनंती करतो की मागच्या दोन तीन वर्षापासून आपण ह्या गावामध्ये काम करत असताना जलसंधारणाच्या कामामध्ये सगळ्यांनी पुढाकार घ्यावा असं वाटलं होतं, पण पहिल्यांदा आज ह्या परिसरातले सगळे शेतकरी यांनी लोकसहभाग केला. ह्या भिंतीवरचे झाडं काढणे, हा चर खोदणे आणि समस्त महाजनच्या ह्या सगळ्या टीमला सहकार्य करण्याचं काम त्यांनी सगळं केलं. अशाच पद्धतीने समस्त महाजन ट्रस्टनी मागच्या वर्षी पण या गावामध्ये नाला खोलीकरण रुंदीकरणाचं काम केलं आहे. यावर्षी पण दत्ताभाऊच्या शेतामध्ये एक तलावाचं काम झालं आहे. म्हणजे ह्या गावामध्ये तीन तलाव यावर्षी पूर्ण लिकेजसह निघतात. नाला खोलीकरण रुंदीकरण होईल. लवकरच आकारच्या माध्यमातून इथं दगडी बांधारा पण एक बांधला जाईल. तर अशा पद्धतीने एक एक स्टेप पुढे जाईल. अटल भूजलमध्ये हे गाव आले आणि इक्रिसॅट कंपनीने सुद्धा ह्या गावामध्ये काम केलं आहे. सांगण्यात तात्पर्य एकच आहे की अनेक संस्था, मराठवाडा ग्रामीण विकासचे आता हे रवी भाऊ पण इथं अध्यक्ष आहेत, तर अनेक एन जी ओ तुमच्या गावात येतात आणि हे काम करतात. तर तुम्ही सगळ्या लोकांनी याचा फायदा घ्यावा अशी आपल्या सगळ्यांना विनंती करतो. फायदा म्हणजे आपण सहकार्य जर केलं तर अनेक एन जी ओ आपल्या इथे येतील आणि काम करतील. आणि जालना जिल्हा जसं कडवंची आहे तसं घनसावंगी तालुक्यामध्ये मासेगाव व्हावं अशी मला विनंती आपल्या सर्वांना करायची आणि हे सगळं सहकार्य आपल्या उपस्थितीतून दिसतंय, त्यामुळं पुन्हा एकदा सर्व गावकऱ्यांना धन्यवाद देऊन थांबतो. जय हिंद.